तगरीच्या खूप सुंदर कळ्या मिळाल्यात, अगदी टपोऱ्या. बघा ना किती छान आहेत ना. ह्याच्यापासून ना एक अगदी साधी सोपी अशी वेणी बनवायची माझी आजी. दाखवू कशी बनवायची ते, चला बनवूयात. तगरीच्या कळ्या घ्यायच्या, त्यासाठी घ्यायची लोकर. आता यापासून छानशी वेणी बनवूया. चला, लोकर घेतली आणि ह्यात ही कळी आहे ती अशी ठेवायची आहे. आता याला अशा पद्धतीत गाठ मारताना फक्त हे एवढं सोपं आहे, हे एक असं हे केलं की याची गाठ बसते फुलाला. ठीक आहे, ही गाठ बसली. आता दुसरं फूल घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे आणि आता ह्या दोन्ही फुलांना एकत्र गाठ घ्यायची अशा पद्धतीत. बघितलं, दोन फुलांना एकत्र गाठ घेतली. आता तिसरी कळी जेव्हा आपण घेतो ती या दोघांच्या वर ठेवायची आहे अशा पद्धतीत, दोघांच्या वर. आणि आता गाठ मारताना आत्ता घेतलेली कळी आणि आधीची कळी यांना अशा पद्धतीत वरती आणि खाली दोन्ही याच्यात. आता चौथी कळी घेताना खाली ठेवायची आहे. आधी घेतलेली कळी आणि आत्ता घेतलेली कळी यांना एकत्रितपणे अशा पद्धतीत आणि वरनं सुद्धा त्याच्याच देठींना गाठ घालायची आहे. आता पाचवी कळी परत वर घ्यायची आहे आणि ह्या दोन कळ्यांना एकत्रित आणि त्याच देठांना एकत्रित अशी गाठ करायची आहे. अगदी सोपी आहे, खूप जोरात खेचायचं नाही आहे की ज्यामुळे कळीचा देठ तुटेल. सोपी आहे अगदी पद्धत. आणि हा क्रम लक्षात ठेवायचा आहे, आधीची कळी आणि आत्ताची कळी या दोघांना खालून आणि वरून अशा पद्धतीत गाठ घालत जायची. बघा एक छान डिझाईन तयार होतं इथे. चलो स्टार्ट. बघा किती छान झाली आहे ना, दोन्ही दिशांनी अशी सुंदर वीण झाली आहे. दोन्ही वीण वेगवेगळ्या पद्धतीची आहे, दुहेरी सुंदरशी वेणी. किती छान ना. नवरात्र आहे, कुठलाही सण समारंभ आहे, आपल्या देवीसाठी अशी छानशी वेणी बनवा. तुम्ही ही वेगळ्या कळ्यांनी सुद्धा बनवू शकता. अशा छानशा टपोऱ्या कळ्या असतील त्यांची वेणी खूप सुंदर होते. नक्की बनवून बघा आणि मला कळवा तुमची वेणी कशी होते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.